निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
सर्वांना नमस्कार. मित्र हो, आम्लपित्त किंवा ज्याला आपण नुसतं पित्त म्हणतो, अर्थातच acidity, हे acidity कमी करण्याकरता खूप काही औषधं सगळेजण सांगतात, आम्ही पण सांगतो. पण त्याचबरोबर घरगुती उपाय कोणते आहेत की ज्याच्यामुळे हे पित्त चांगल्या प्रकारे कंट्रोल होऊ शकतं, नियंत्रणात acidity येऊ शकते, तर त्याच्यामध्ये एक दहा गोष्टी आम्ही सांगणार आहोत आज. पहिली आहे त्याच्यामध्ये तुळस. हे तुळशीची पानं अशी जरी खाल्ली तशी तरी चालतात किंवा कशामध्ये टाकून बाकीच्या ह्याच्यामध्ये तरी पण चालतात, किंवा तुळशीच्या बिया ज्या असतात त्या पण चांगल्या असतात, कारण हे पित्त कमी करायला मदत करतं. दुसरं आहे बडीसोप. बडीसोप हे आपण मुखशुद्धीसाठी जेवल्यानंतर बऱ्याच ठिकाणी खातात, ही नियमितपणानं खाल्ली पाहिजे. बडीसोपमध्ये पण गुणधर्म असतात, आपण तिला मुखवास म्हणून पण वापरू शकतो, त्यानं पण पित्त कमी होतं. जेवण केल्यानंतर ही बारीक चावून खाल्ली पाहिजे. तसंच तिसरं आहे दालचिनी. या दालचिनीचं अँटी इन्फ्लेमेटरी ॲक्शन असते, हे चांगल्या प्रकारे सूज कमी करते, दाह कमी करते. त्यामुळे काय होतं की तिथल्या वेदना कमी होतात. त्याचा एखादा तुकडा घेऊन चघळला तरी चालतो किंवा त्याची भुकटी करून कशामध्ये टाकून थोडीशी तुम्ही वापरला तरी पण चालते. हिचं प्रमाण अति नाही होऊ दिलं पाहिजे. त्याच्यानंतर जिरे. जिरे याचं पाणी तर एवढं छान असतं, जर संध्याकाळी तुम्ही जिरे पावडर त्याची पूड करून पाण्यात टाकली आणि रात्रभर पाणी भिजवून ठेवलं, सकाळी जर ते पाणी पिलं तर पोट साफ व्हायला तर खूप फायद्याचं असतंच असतं. पण हे जिरे पित्त कमी करण्यासाठी सुद्धा चांगल्या प्रकारे त्याचा फायदा होतो. जिरे जर कोमट पाण्यात टाकून घेतले तर त्याचा आणखी चांगल्या प्रकारे फायदा होईल. त्याच्या पुढचं आहे अद्रक, म्हणजे ज्याला आपण आले म्हणतो. या अद्रकचा सुद्धा फायदा हे नॅचरल काय आहे, अँटॅसिड आहे. याच्यामुळे काय होते, भूक पण वाढायला मदत होते. आणि त्या व्यक्तीनं जर नियमित जेवण केलं सकाळ दुपार संध्याकाळ तर हे पित्त पण चांगल्या प्रकारे कंट्रोल व्हायला मदत होते. म्हणून अद्रक याचा वापर सुद्धा चांगल्या थोड्या थोड्याच प्रमाणामध्ये, पण जास्त अद्रक घेतला तर त्याचा उलटा परिणाम पण होऊ शकतो. त्याच्यानंतर पुढचं आहे पुदिन्याची पाने. पुदिना हा खूप ठिकाणी वापरतात आणि उपलब्ध पण असतो, तर त्याची पानं पण चांगल्या प्रकारे पचनशक्ती वाढवतात, गॅसेस पोटातले कमी करतात, सगळ्यात महत्त्वाचं आतड्यांची हालचाल चांगल्या प्रकारे होते, म्हणजे मग पित्त कमी करायला ते मदत करतं. म्हणून पुदिन्याची पानं पण नियमितपणाने घेतली पाहिजेत. तसंच पिकलेली केळी, जर ते नॅचरली पिकलेले असेल तर ते खूप चांगलं, म्हणजे केमिकल्स रासायनाने पिकवलेली केळी नाही.
नॅचरली पिकवलेली केळी किंवा आपल्या घरी आणून काही दिवस ठेवायची, पाण्यातून थोडी बुडवून काढायची, ज्याच्यात आपण म्हणतो की थोडं मीठ टाकून ठेवा पाण्यामध्ये. कुठलेही फळ आणून त्याच्यात केला तर थोडंसं रसायनांचा जो वाईट परिणाम असतो तो कमी व्हायला मदत होते. म्हणून अशा प्रकारची केळीसुद्धा पित्त कमी करते. तसंच एक पूड आहे मिक्स केलेली, त्याच्यामध्ये बडीसोप आहे, धने आहे आणि जिरे, या तिन्हीची मिसळून बारीक बुकटा करून पूड करून ठेवायची आणि तुम्ही जेवण केल्यानंतर एक चमचा एक चमचा ते प्रत्येक वेळेला खाऊ शकता. हे सुद्धा जर तुम्ही बारीक चावून व्यवस्थित खाल्ली याचाही चांगला फायदा होतो, त्यानं सुद्धा तुमचं पित्त चांगल्या प्रकारे कंट्रोल होतं. तसंच आवळा, आवळा हा कसा आहे की व्हिटॅमिन सीचा खूप मोठा स्रोत आहे आणि व्हिटॅमिन सी हे तुमची रोगप्रतिकारशक्ती वाढवायचं काम करतं. व्हिटॅमिन सीचं खूप चांगलं शरीरामध्ये कार्य असतं, रक्त पण चांगल्या प्रकारे खेळखळतं, सगळीकडे फिरतं ठेवण्यासाठी पण याचा चांगल्या प्रकारे उपयोग होतो. म्हणून यानं पचन पण चांगलं होतं. आवळ्याची कोणी सुपारी करतात, आवळ्याचा मुरब्बा करतात, आवळा असाही खाल्ला तरी चालतो. म्हणून आवळा कशा ना कशा प्रकारे चांगल्या प्रकारे घेतला पाहिजे, त्यानं पित्त कंट्रोल व्हायला चांगल्या प्रकारे मदत होईल. तसंच थंड दूध, दूध आपण गरम करून किंवा कोमट करून प्यायची पद्धत आहे आपल्याकडे. तसंच हे जर फ्रीजमध्ये ठेवलं आणि थंड करून जर एक कपभर दूध पिलं तर त्यानं पण पित्त कमी व्हायला मदत होते. त्याच्यानंतर आहे कोकम. कोकमचा जे सरबत करतात हे सरबत सुद्धा पित्तनाशक आहे, पित्त कमी करायला ते चांगल्या प्रकारे मदत करतं. आणि तसंच नारळाचं पाणी, हे नारळाचं पाणी सुद्धा पित्त कमी करतं. नारळाच्या पाण्यामध्ये पण गुणधर्म आहे त्या ऍसिडिटीला कमी करण्याचे. फक्त हे कसं आहे की जे आपण सगळे उल्लेख केलेले आहेत हे कधीतरी एखाद्या वेळेला घेऊन त्याचा फायदा होणार नाही, हे नियमितपणाने घेतली पाहिजे. हे नियमितपणाने घेतले तरच त्याचा फायदा होईल. म्हणजे तुम्ही एक सवय लावा तुमच्या ह्याच्यातली की जेवण केल्यानंतर हे घ्यायचंय किंवा कोणत्या वेळेला घ्यायचे, सकाळी कोणतं घ्या, दुपारी कोणतं घ्या, संध्याकाळी कोणतं घ्या, तुम्ही बदलून बदलून सुद्धा घेऊ शकता. किंवा काही गोष्टी त्याच फिक्स ठेवा, काही गोष्टी बदला, असं पण तुम्ही त्याच्यामध्ये बदल करू शकता. आणि हे सगळं जे आपण सांगितलं की एवढे सगळे पदार्थ घेतल्यानंतर पित्त कंट्रोल होतं, तसंच काही चुकीच्या सवयी किंवा चुकीचं काही खात असाल तर ते पण बंद केलं पाहिजे. तर त्याच्यामध्ये कसं आहे, काही सवयी असतात चुकीच्या की जेवण केलं की लगेच झोपायचं, ही सवय बंद केली पाहिजे. कारण कसं जे खाल्लेलं असतं त्याला थोडंसं ते मिसळायला, त्याच्यात पाचकरस मिसळायला, पूर्ण त्याचं पचन थोडंसं सुरू व्हायला त्याला थोडा वेळ लागतो. म्हणून जेवण केल्याबरोबर कमीत कमी एक तास तरी नाही झोपलं पाहिजे. तुम्ही असं सरळ बसून राहा, काही कामात राहा, कुठल्या तरी याच्यात राहा, तुम्ही आडवं पडू नका एकदम. ही एक सवय बदलली पाहिजे. तसंच टोकाचं खाणं, टोकाचं खाणं म्हणजे आपण काय म्हणतो, अतिशय गरम किंवा अतिशय थंड, अतिशय तिखट, अतिशय गोड, अतिशय तुरट, अतिशय खारट, अतिशय तेलकट, अशा प्रकारचं जे अति हा शब्द जिथे येतो हे टाळलं पाहिजे. म्हणजे काय म्हणतो आपण, संतुलित आहार घ्यायचा प्रयत्न केला पाहिजे. कारण ह्या प्रत्येक अति कुठल्याही प्रकारानं पित्त तुमचं वाढणार, म्हणून हे अति टाळलं पाहिजे. तसंच आपण जे नेहमीचे नियम सांगतो, कोणते नियम सांगतो आपण की स्वच्छता आहे, शांतता आहे, मानसिकता आहे, याच्याकडे लक्ष दिले. मानसिकतेचा खूप संबंध आहे पित्ताशी. तुम्ही पहा, जर कधी दगदग झाली, धावपळ झाली, जर कधी टेन्शन आलं मनावर तर पित्त जास्त उठाव होतं, जागरण झालं तर पित्त जास्त उठाव होतं. म्हणून झोप सुद्धा चांगल्या प्रकारे घेतली पाहिजे, शांत गाढ झोप त्या व्यक्तीला आली पाहिजे, तरच पित्त कंट्रोल होणार. तसंच त्याप्रमाणे काय केलं पाहिजे की तुमच्या ज्या लाईफस्टाईल असतात, जी दैनंदिनी आहे तुमची, त्याच्यामध्ये चांगल्या चांगल्या गोष्टींचा समावेश केला पाहिजे, चांगल्या चांगल्या गोष्टी त्याच्यामध्ये ॲड केल्या पाहिजेत, चांगल्या सवयी वाढवल्या पाहिजेत आणि वाईट सवयी कमीत कमी कमीत कमी करत त्या बंद केल्या पाहिजेत. अतिधूम मद्यपान असेल किंवा धूम्रपान असेल, तंबाखू असेल, यासारखं ॲसिडिटीला घातक आहे. म्हणून यांचा वापर जे व्यक्ती करतील त्यांचं पित्त कंट्रोल होणं खूप अवघड असतं. म्हणून हे नाही केलं पाहिजे. याच्यासाठी काय केलं पाहिजे की आपला जो आहार आहे, हा जो संतुलित आहार आपण आता म्हटलं, विविध प्रकारचा, वेगवेगळ्या प्रकारचा, वेगवेगळ्या चवीचा, वेगवेगळ्या रंगांचा, थोडा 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 हा सगळा आहार घेतला पाहिजे आणि हा बारीक चावून खाल्ला पाहिजे. विविधता आली पाहिजे त्याच्यामध्ये. कारण तुम्ही जेवण जेवढं व्यवस्थित कराल, कारण तोंडामध्ये जर तुम्ही बारीक चावलं तर त्याची जी लाळ त्याच्यामध्ये मिसळेल. असं म्हणतात की digestion starts in the mouth only. पचन हे तोंडामध्ये सुरू होत असतं. तुम्ही ज्याला तितक्या चांगल्या प्रकारे चावता, चांगल्या प्रकारे त्याला तोंडामध्ये बारीक करून घेता आणि त्याच्यामध्ये हे एन्झाईम्स आणि लाळ सगळी मिसळते, त्याच्यामुळे आतड्यावरचा भार कमी होतो पचन करण्याचा. आणि पोटामध्ये गेल्यानंतर अन्नाच्या पिशवीला ओबडधोबड जर गेलं तुमचं घास तर तो त्रास देईल, मग पित्त उठाव होईल. जर उठाव होऊ द्यायचं नसेल तर तुम्ही एवढं बारीक चावून खा, एवढं बारीक चावून खा, प्रत्येक घास हा तोंडामध्ये त्याचं पाणी पाणी झालं पाहिजे. प्रत्येक घासाला काही तर चोवीस वेळा किंवा बत्तीस वेळा असं नाही, त्या त्या अन्नपदार्थाप्रमाणे अवलंबून आहे. काही घास हा पंधरा वीस वेळेमध्येच याचं पाणी होऊन जाईल, पण काही घासाला तुम्ही तीस बत्तीस वेळेस जरी चावलात तरी त्याचं पाणी होणार नाही. त्याला चाळीस वेळेस चावा, पंचेचाळीस चावा, तितक्या वेळेस ते चावून चावून त्याला पाणी करा पण त्याचं, आणि तेव्हा ते करा. म्हणजे जेवायला थोडा वेळ लागला तरी चालेल आणि शांत चित्तानं त्याच्याकडं मन लावून जेवण करा. म्हणजे काय होतं की त्या आहाराची जी चव असते, त्याचा जो आनंद असतो, तो जर तुम्ही घेतलात तर तोंडातली लाळ हे जास्त प्रमाणात स्त्राव होते आणि ही लाळ स्त्राव झाल्यानंतर मग पचन चांगल्या प्रकारचं सोपं जाईल. तसंच याला जोडून आपले जे मुख्य दोन नियम आहेत की आहार तर योग्य घेतलाच पाहिजे, त्याला जोडून नियमित व्यायाम केला पाहिजे.
नियमित जर व्यायाम केला तर काय होईल की शरीराच्या जशा हालचाली सगळ्या वाढतात, जे प्रतिकारशक्ती चांगली वाढते, तसंच आतड्याच्या पण हालचाली वाढतील, आतड्याचं पण आरोग्य चांगलं सुधारेल, आतड्याची पण प्रतिकारशक्ती चांगली वाढेल. आणि पित्त हा कसा आहे, पचन संस्थेच्या आतड्यामधला हा आजार आहे. जर आतडे चांगले झाले, अन्नाची पिशवी चांगली होऊ लागली तर मग तिला त्रासच होणार नाही. म्हणून हे चांगलं होण्याकरता नियमित व्यायाम सुद्धा आवश्यक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, पित्ताच्या व्यक्तींनी पाणी कमी पिऊ नका, हे सगळ्यात थंब रूल आहे. पाणी तुम्हाला ॲव्हरेज व्यक्तीला आपण पुन्हा पुन्हा सांगतोय की साडेतीन चार लिटरच्या पुढून चोवीस तासामध्ये पाणी प्या. तुम्हाला जर काही कॉन्ट्राइंडिकेशन नसेल, तुमच्या डॉक्टरनी जर विशेष सांगितलेलं नसेल की तुम्ही पाणी कमी प्या, जसं किडनीचे काही पेशंट असतात, खराब किडनी झालेल्या, किंवा काही जणांच्या अंगावर सूज येत असते, किंवा काही जणांना हृदयाचा त्रास असतो, असं नसेल तर तुम्ही साडेतीन ते चार लिटर पाणी दिवसभरात पिलं पाहिजे. काही जण चारच्या पुढं पण साडेचार पाच, ज्यांना काम आहे, ताण आहे, ज्यांना मेहनत जास्त करावी लागते, घाम जास्त येतो, त्यांनी पाच लिटरपर्यंत पाणी पिलं तरी पण ते चांगलं आहे. कारण पाणी जर कमी पिलं तर आतड्याच्या हालचाली होणार नाही, अन्न पुढं सरकणार नाही, गॅसेस तयार होतील मध्ये, आणि हे सगळं जर होऊ लागलं पुन्हा पित्त acidity होईल. म्हणजे पोट साफ होणं सुद्धा पित्त कंट्रोल करण्याचा अतिउत्तम मार्ग आहे. ज्याचं पोट साफ होत नसेल त्याचं पित्त कंट्रोल होणार नाही, हे लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणून जर पित्त कंट्रोल करायचं असेल तर पोट साफ झालं पाहिजे. पोट साफ होण्याकरता जे नियम लागतात ते तुम्ही पाळले पाहिजे. त्याच्यावरचे आपले बरेच व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत, ते पहा. म्हणजे पोट साफ होणं आणि पित्त कंट्रोल होणं हे हातात हात घालून चालणाऱ्या गोष्टी आहेत. मग ह्या दोन्ही तुम्हाला जर साध्य करायचं असतील तर त्या एकाला महत्त्व देऊन चालणार नाही, दोन्हीलाही महत्त्व दिलं पाहिजे. आणि आता जे आपण सांगितले हे घरगुती उपाय, घरच्या घरी डॉक्टरांचा सल्ल्याबरोबर काही औषधं दिली असतील ती बंद करू नका. या औषधासाठी म्हणजे किंवा या उपायासाठी ती बंद करू नका, ते चालू ठेवून मग हळूहळू ती डोस कमी करा आणि मग याच्यावर या, ग्रॅज्युअली शिफ्ट व्हा, म्हणजे कसलाही दुष्परिणाम होणार नाही. तर हे जे सगळे नियम आहेत घरगुती उपायाचे, आपण सांगितले की पित्त कंट्रोल करण्याकरता, तर यांचा वापर करूया आणि निरोगी राहून दीर्घायु होऊ. आजचा व्हिडिओ आवडला असेल इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि Dr Ram Jawale हे चॅनल जर आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.